शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक batmya. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी बातमी आली आहे शेतकरी मित्रांनो. तर जाणून घ्या शेतकऱ्यांसाठी कोणती महत्त्वाची पहिली पीक विम्या संदर्भामध्ये बातमी. शेतकऱ्यांची के वाय सी अडकली तांत्रिक अडचणीत, पीक विमा मिळणार कसा? शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. पीक विमा मंजूर होऊन पैसे मिळाले नाही काही शेतकऱ्यांना. मूल तालुक्यातील ही घटना आहे शेतकरी मित्रांनो. मूल तालुक्यातील अनेक गावांमध्ये पावसामुळे पिकांचे नुकसान झाले. शासनाने शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे केले. पीक विमा मिळावा अशी शेतकऱ्यांची ओरड होती. अखेर शेतकऱ्यांच्या मागणीला यश आले. पीक विमा मंजूर झाला. मात्र केवायसीच्या नावाखाली अजूनही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेले नसल्याने अडचण निर्माण झाली आहे. अनुदानामध्ये मोठी तफावत. पीक विमा मंजूर झालेल्या शेतकऱ्यांच्या अनुदानात मोठी तफावत आहे. शेतकऱ्यांमध्ये अनुदान वाटप करताना दुपटीने तफावत आहे. त्यामुळे पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही बातमी आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. समोरची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, मोठी बातमी. सिंचनाच्या सुविधा अन बेरोजगारांच्या हाताला काम हवे मायबाप सरकार. आगामी सरकारकडून शेतकऱ्यांची मागणी, नव्या सरकारकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा. समोरील सर्वात मोठी बातमी आहे. लागवड खर्चानुसार शेतमालाला भाव मिळावा हीच आम्ही आमची शेतकऱ्यांची अपेक्षा. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी ह्या लागू कराव्या, शेतकऱ्यांची सर्वात मोठी बातमी. चुकीच्या धोरणामुळे शेतीला वाईट दिवस आलेले आहे. शेतकऱ्यांना पुरेशी सरकारी मदत मिळत नाही आहे. दिलेले आश्वासन पूर्ण झालेले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे संकट हे कोसळलेले आहे. समोरील सर्वात मोठी बातमी. राशन फुकट पण फोडणी महागली आहे. समोरील शेतकरी मित्रांनो मोठी बातमी. रोजगार हमी मजुरांना दुष्काळात दिलासा मात्र पुरेसा नाही. मागेल त्याला काम मात्र मजुरी मजुरीसाठी हाल. मजुरीत केवळ चौ चोवीस रुपयांचीच वाढ. समोर शेतकरी मित्रांनो मोठी बातमी आहे. सोयाबीनची दर कोंडी कायम, शेतकरी अडचणीत. पुढील बातमी आहे. वीज बिलासाठी आलेला फेक कॉल करू शकतो तुमचे खाते रिकामे, ग्राहकांनी खबरदारी घ्यावी, महावितरणची शे नागरिकांना आवाहन. अवकाळीच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. हळद, ज्वारी, हरभरा काढणीला वेग. शेतकऱ्यांचा मुक्काम हा शेतातच. अवकाळी नुकसान झाल्यास भरपाई द्यावी. हे batmya हिंगोली जिल्ह्यातील. नांदेडमधून batmya शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्याला लाल मिरचीने केले मालामाल, तीस लाखांचे झाले उत्पन्न. दहा एकर शेतात निघाली शंभर क्विंटल मेडिकल लाल मिरची. समोरील बातमी शेतकरी मित्रांनो. खताच्या किमतीत वाढ, शेतकऱ्यांना मोठा फटका. शेतकऱ्यांचे बजेट बिघडले, उत्पादनावर होणार परिणाम. उत्पादन उत्पादनावर खर्चादरी भाव मिळावा. रासायनिक खतांचे दर हे गगनाला भिडले.
समोरील बातमी आहे, बारा तास नको आठ तास वीज तरी द्या. लाखनी तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्तहाक, रात्री पाणी भरताना साप विंचू दिसतायत. समोरील मोठी बातमी आहे, धानाला योग्य भाव द्या, खत आणि कुंपणाची सोय करा, शेतकरी मतदारांशी थेट संवाद करून बांधावरून रिपोर्टिंग. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भात karjmafi संदर्भामध्ये आगामी सरकारने शेतकऱ्यांना मोठे पाऊल उचलून शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी शेतकऱ्याची समस्त शेतकरी वर्गातून ही batmya आजच्या झाल्या या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडी बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.